दिनांक 15 डिसेंबर रोजी राज्य निवडणूक आयोगाने महानगरपालिकांच्या निवडणुकीच्या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन घोषणा केलेली आहे. त्या अनुषंगाने उद्या नांदेड महापालिकेचा निवडणुकीचा कार्यक्रम सर्व वर्तमानपत्रातही प्रसिद्ध केला जाणार आहे. त्या अनुषंगाने आपण मतदार यादी जी आहे ती 15 डिसेंबर रोजी अधिप्रमाणित केलेली आहे आणि या निवडणुकीसाठी प्रत्यक्ष प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी 7 निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय निर्माण केलेले आहेत. त्यामध्ये 6 निवडणूक निर्णय अधिकारी या ठिकाणी 3-3 प्रभाग आहेत आणि एका ठिकाणी 2 प्रभाग आहेत. अशी आपण 20 प्रभागामधून 81 सदस्य निवड केले जाणार आहेत. त्यासोबतच त्यांना मदतीला 3 सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचीही नियुक्ती केलेली आहे. त्यासाठी आवश्यक असलेलं मनुष्यबळ, आचारसंहिता कक्ष, स्टॅटिक सेंटर, व्हिडिओग्राफी सेंटर हे सर्वांसाठी आपण मनुष्यबळाची नेमणूक केलेली आहे. या इलेक्शनमध्ये एकूण 600 बूथ मतदान केंद्र राहणार आहे. त्या अनुषंगाने 10% वाढ करून आपण जवळपास सर्व मिळून 4200 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करत आहोत. त्यामध्ये मतमोजणीसाठी स्वतंत्र कर्मचाऱ्यांची नियुक्ती होणार आहे. मतमोजणी आणि EVMचे साहित्य वाटप वगैरे जे आहे ते 7 निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचं एका ठिकाणाहूनच पॉलिटेक्निकल कॉलेज या ठिकाणाहूनच होणार आहे आणि मतमोजणी ही त्याच ठिकाणी होणार आहे. प्रत्यक्ष निवडणुकीचा कार्यक्रम हा 23 तारखेपासून नॉमिनेशन फॉर्म घेणे आणि स्वीकारणे हा कार्यक्रम चालू होत आहे. तो कार्यक्रम 30 तारखेपर्यंत चालू राहील. त्यानंतर छाननी, अंतिम यादी प्रसिद्ध करणे ही कारवाई झाल्यानंतर आपलं इलेक्शन जे आहे ते 15 जानेवारी 2026 रोजी होणार असून 16 जानेवारी रोजी मतमोजणी होणार आहे आणि त्यानंतर 19 जानेवारीला आपण राजपत्रामध्ये ही यादी प्रसिद्ध करणार आहोत.
तर दुबार जी नाव आहेत त्यांना दोन ठिकाणी मतदान करता येणार नाही, यासाठी काय उपाय योजना?
मतदार यादीमध्ये दुबार ज्या लोकांची नावं आहेत त्यांना 2 प्रकारच्या संधी होत्या की त्यांनी चॉईसनं त्यांचं कुठल्या प्रभागामध्ये मतदान करायचं आहे हा जर लेखी कळवला असता तर आम्ही त्याला त्या मतदार यादीमध्ये नाव ठेवून दुसऱ्या ठिकाणी मार्क कॉपी केली असती, किंवा जर त्यांनी आम्हाला प्रतिसाद न देता जर ऐनवेळी जर तो येत असेल तर त्या मतदार यादी जी आहे त्या मतदार यादीमध्ये स्टार केलेले असतील 2 स्टार, त्यामुळे त्यांना मतदान करण्यापूर्वी एक हमीपत्र भरून द्यावं लागेल की मी कुठेही दुसरीकडे केलेलं नाही आणि करणारही नाहीये, आणि त्यांना विशेष त्यांची नोंद आपली ठेवली जाणार आहे.
तर शिवसेना आणि मनसेने जे आक्षेप घेतले होते मतदारांच्या संदर्भात, बांगलादेशी ट्युशन क्लासेसच्या, त्यावरती काही कार्यवाही वगैरे?
ज्यावेळी मतदार यादीवरती हरकती मागवलेल्या होत्या त्यामध्ये या दोन्ही हरकती प्राप्त झालेल्या होत्या. आपण प्रभाग अधिकाऱ्यांच्या मार्फत या दोन्ही ठिकाणी पडताळणी केलेली आहे. जे पश्चिम बंगाल राज्यातून आलेले असतील ते या ठिकाणी स्थायिक झालेले आहेत, त्यांच्याकडे उचित कागदपत्र होती, त्यामुळे आपण त्यांना मतदानाची संधी दिलेलीच आहे. आणि कोचिंग क्लासेसमध्ये जे मुलांनी पत्ते दाखवले होते 9 मतदारांनी, त्यांनाही महापालिकेला नावं वगळण्याचा अधिकार नसल्यामुळं तेही नावं आपण कायम ठेवलेली आहेत.
तर सोशल मीडिया आणि फेसबुकच्या संदर्भामध्ये काय
आपण सोशल मीडिया किंवा ह्या ज्या इलेक्ट्रॉनिक मीडियाची प्रसिद्धीचे हे आहे तर त्यासाठी एक संनियंत्रण समिती स्थापन केलेली आहे. त्यामध्ये माझ्यासोबतच SP साहेबांचे प्रतिनिधी आणि महापालिकेचे अधिकारी असतील, ते हे सर्व तपासूनच प्रसिद्धीसाठी परवानगी देईल.
या निवडणुकीमध्ये दारू किंवा पैशांचा वापर होऊ नये यासाठी फिरते पथक वगैरे किंवा कशी काय यंत्रणा?
आपण हे फिरते पथक आणि स्टॅटिक जे आहे ते पण पथक या सर्वांची नियुक्ती केलेली आहे. पैसे किंवा मद्य विक्री अशा पद्धतीने वाटप या सर्वसाठी आपण व्हिडिओग्राफीही त्यांच्यासोबत दिलेले आहेत आणि पोलीस प्रशासनालाही याबाबत अवगत करण्यात आलेलं आहे.